नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 14 जुलै 2025 आणि या ठिकाणी कापसाची वखरणी चालू आहे आणि आजच्या ह्या कापसाला जवळपास 34 दिवस झाले. 10 जूनची धुळपेरणीचा कापूस आहे. 11 तारखेला पाऊस पडला होता आणि आज आहे 14 जुलै 2025 आणि आज माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या ठिकाणावर मी अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 14 आणि 15 म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, सोलापूर जिल्ह्यात आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर पडणार नाही, पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार? तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार, तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठा पावसाचं वातावरण नाही, असाच भाग बदलत बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार आहे. शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस, मग ते वाहुनी वडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्व विदर्भ झालं, पश्चिम विदर्भ झालं, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्वदूर असं वडे नाले वाहतील तसा पाऊस नाही. फक्त आज मात्र 14 आणि 15 जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी 3च्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडायला दिसेल. भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल, कुठं पडेल कुठं नाही, म्हणून ही लक्षात येतं. पण राज्यात सध्या तरी मोठा नाही, पण राज्यात मात्र 14, 15 आज बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून ही लक्षात येतं. राज्यात नंतर काय होणार आहे, 18च्या नंतर परत एकदा वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे. 18च्या नंतर काय होणार आहे, मग हे नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, अक्कलकोट, सोलापूर, उदगीर, निलंगा ह्या शेतकऱ्यांचं काय झालं, पाऊस नसल्यामुळे त्यांचे सोयाबीन थोडं सुकत येतं. त्यांना सांगू इच्छितो की 18च्या नंतर तुमचं नांदेड झालं, धर्माबाद झालं, बिलोली झालं, नायगाव, त्याच्यानंतर इकडं त्याच्यानंतर जळकोट, त्याच्यानंतर अक्कलकोट ह्या भागामध्ये मग 18, 19 पासून जरा चांगलं तुमच्याकडं पाऊस पडणार आहे. कारण की काय होणार आहे, 18च्या नंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक तिकडे पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे. म्हणून त्यांच्यासाठी म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या त्या बॉर्डरच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र 22 तारखेच्या नंतर परत आता वातावरण म्हणजे असं वाढत 22 जुलैच्या नंतर चांगलं वातावरण वाढत जाईल. मात्र 27, 28, 29 जुलैला मात्र काय होईल, म्हणजे राज्यात सर्वदूर मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लागतो. म्हणजे सांगायचं झालं तर 25 जुलैच्या नंतर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि तुम्हाला एक सांगतो, हे जे अंदाज देत आहे हे नेमकं माझ्या शेतामध्ये आणि हे आम्ही धूळ पेरणी कापूस लावलेला आहे. या ठिकाणी हे अंतर 3 बाय 1 केलेलं आहे आणि हे 3 बाय 1 केल्याच्या नंतर त्याला एकदाच फक्त रेगाटीला खत दिलेला आहे, परत खत दिलेला नाही आणि पाळी चालू आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, कापूस लय वाढू द्यायचा नाही, कापसाचं अंतर कमी करायचा, खर्च कमी करायचा. खर्च कमी केल्याच्या नंतर कापसाला उतार चांगला येतो. तर पाहू शकता. आणि या ठिकाणी राज्यात आज बऱ्याच आमच्या परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, जालना जिल्हा, संभाजीनगर, नगर जिल्ह्याचा काही भाग, या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज बऱ्याच ठिकाणीमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ज्यांना पडला त्यांना चांगलं होणार आहे, काही जणांना सोडून देखील देणार, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सध्या तरी म्हणजे 20 तारखेपर्यंत तर 20 जुलैपर्यंत तरी असं सर्वदूरचा पाऊस नाही, फक्त असा विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणून
भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.